फक्त मराठी, फक्त मराठी.
घेऊन हर एक झोका.
काय रे विठोबा? अरे विठो, अरे विठो, ए विठोबा,
चहा आणते घोट बरं.
अरे अरे विठ्या, असं का पळतोयस भूत बघितल्यासारखा?
अरे कशाला ओरडतोय? कुठे दिसतंय तुला भूत? कुठे आहे भूत? दाखव बघू.
अहो, या का तुमच्या समोरच असा. अहो वासुदेव खोत नाही, त्यांचं त्यांचं भूतच असा.
<laughs> मी भूतच आहे, आता बसतो तुझ्या मानगुटीवर.
अरे वासुदेव खोतच आहेत, असं काय बडबडतोयस तू विठोबा?
असं कसं होतं ना, त्यांका रात्रीच कोणीतरी ठार मारल्या. तीच बातमी मी देऊ गेलं.
विठ्या, अरे तुझ्या जिभेला काही हाड आहे का? हे समोर दिसत असताना असं बोलतोस? तुझी जीभ झडून कशी जात नाही?
नाही वहिनी, मग खरं तास सांगताय. अहो सरपंचांनी सगळं पाय आणि त्यांनीच मला सांगलं की रात्री मोठी मारामारी झाली.
बस कर रे तुझ्या मारामारीच्या गोष्टी. अरे आत्ता कुठं पोरीला बरं वाटायला लागले आणि कसल्या मारामारीच्या आणि भूताखेताच्या गोष्टी करतोयस?
सावित्री, त्याला काय सांगायचं ना सांगू देत, बोल रे.
वासुदेव खोतच असा मग.
<laughs> वासुदेव खोत नसा, त्यांचा भूत असा.
अहो खोतानो कशाला त्याला भीती घालताय? आधीच तो भीतीने अर्धा मेला झालाय.
विठ्या, मला सांग रे, कोणाची माय आली या वासुदेव खोताला मारायला? हा? तू कुठं पाहिलं मला मारताना?
मी मी कित्याक पाहिलं, सरपंचांनीच पाहिलं ना. आणि ते राजाराम खोतांका सांगत होते ते थैसरच गेलेले आहेत.
तिकडं कुठं? हा, तिकडं कुठं? माझं प्रेत बघायला? थांब, आता सगळ्यांना इथं बोलवतो आणि तुझं मढ दाखवतो त्यांना.
खोतानो, या विठोबाची काहीतरी गफलत झालेली दिसतंय, पण खरा प्रकार काय आहे तो आपण शोधून काढायलाच हवा.
नाही मास्तरांनो, ते सरपंचांनीच सगळं पाहिलेलं, त्यांनीच माका सांगलं की जा वेतळाच्या माळावर खबर दे आणि वहिनींका पण वाड्यावर बोलून आण. म्हणून मी खबर देऊ गेलोय तर हैसर.
अरे बाबा, वासुदेव खोत कालपासनं इथं माळावरच आहेत.
मग खून कोणाचा?
खोतानू,
बोल गणपत.
मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे.
काय?
वासुदादाला काही झालेलं नाही.
साहेब, त्या सगळ्या वस्तू सापडल्यात.
बघू, एक काम करा, या सगळ्या वस्तू त्या राजाराम बिवलकरला दाखवा.
हां, Okay sir.
एक मिनिट, मीच दाखवतो. मिस्टर राजाराम बिवलकर, त्या प्रेताजवळ काही वस्तू सापडल्यात, त्या बघा आणि सांगा.
नाही, या वस्तू वासुदेव दादाच्या नाही आहेत.
एक मिनिट साहेब, हे कपडे हे कपडे माझ्या माहितीतले आहेत, पण कुणाचे आहेत हे लक्षात येत नाही. हा, हे कपडे बाब्याचे आहेत. हो खोतानू, हे कपडे बाब्याचे आहेत.
काय?
हो, ज्या बाब्या हॉस्पिटलमध्ये होता तेव्हा तो वरण भात खात असताना ह्या कपड्यावर वरण सांडले होते व ते कपडे मी धुतले होते आणि वरणाचे डाग निघाले नव्हते. हे तेच वरणाचे डाग आहेत. हे कपडे बाब्याचे आहेत साहेब.
पण बाबा हॉस्पिटलमध्ये का होता?
त्याला ब बरं नव्हतं साहेब.
एनिवे, ते मी तपासात लावेनच. जर का तुमच्या म्हणण्यानुसार हे कपडे बाब्याचे आहेत तर त्या अर्थी हे प्रेत बाब्याचं असलं पाहिजे. Am I right?